युवकांनी काढले आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासोबत सेल्फी. विदर्भाचा राजा संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची पालखी संतनगरीमध्ये जेव्हा दाखल झाली, त्यावेळी पालखीचं नगरीच्या प्रमुख द्वारावर स्वागत करण्याकरिता गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ मतदारसंघाचे आमदार संजय कुटे उपस्थित होते. प्रथमतः गजानन महाराज संस्थान इंजिनिअरिंग कॉलेज यांच्याकडून गजानन महाराजांच्या पालखीचे पूजन करून महाराजांचे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक युवा वर्गांनी मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा आनंद घेतला.
संत गजानन महाराज शेगाव येथील आपली पालखी आज पंढरपूरमधून शेगावमध्ये आलेली आहे आणि खामगावपासून अथांग असा भक्तीचा सागर आणि लोकांची गर्दी ही अवर्णनीय आहे आणि खामगावपासून सगळे पायी चालत येत आहेत आणि मोठा उत्साह आणि आनंद या पालखीच्या सोहळ्यामध्ये हा भाविकांमध्ये दिसून येतो. श्री संत गजानन महाराजांच्या प्रती जी श्रद्धा आहे ती अवर्णनीय आहे, मोठी श्रद्धा आहे आणि त्यामुळे शेगावमध्ये याला उत्सवाचं स्वरूप असतं आणि शेगावातले जे लोक राहतात शेगावमध्ये ते अतिशय भावपूर्ण सर्व भाविकांची सेवा करतात. हे अतिशय महत्त्वाचं या पालखीच्या माध्यमातून आपल्याला
एक छोटासा प्रश्न की आज एक आध्यात्मिक वातावरण आम्हाला इथे दिसत आहे. युवा वर्ग तुमच्यासोबत सेल्फी काढण्यास देखील तेवढाच उत्साह दिसतो. काय असेल याचं सगळं?
ह्या सेल्फी वगैरे हा आमचं रोजचंच असतं आणि युवा वर्ग तसंही कनेक्ट जास्त असावा हाच आमचा प्रयत्न असतो आणि त्यांच्यासोबत भविष्यातला जो युवा वर्ग आहे त्याला ॲड्रेस करणे आणि चांगला देश बनवणे हेच आमचं कर्तव्य.
एक अजून एक त्याला जोडून प्रश्न की आम्हाला असंख्य युवा डॉक्टर असू द्या, प्रत्येक क्षेत्रातले युवा जास्ती या आध्यात्मिक सोबत जोडले गेलेले आहेत, याला कसं पाहता तुम्ही?
शेवटी कोणतंही क्षेत्र असो, त्याला अध्यात्माची जोड मिळाल्यानंतर त्या क्षेत्रामध्ये तो प्रगती करत असतो. म्हणून सगळ्या क्षेत्रातले लोक हे अध्यात्मासोबत आज या देशातल्या जुळल्या जातात.